हं, हं.
याच्यामध्ये एक मदत निर्माण झालेला आहे.
बरोबर. साधारणपणे बांबू ही नैसर्गिक साधनसंपत्ती आहे, म्हणजे वनसंपत्ती आहे आणि महाराष्ट्राचा विचार केला तर मला वाटतं विदर्भातले जे जिल्हे आहेत, गोंदियासारखे, चंद्रपूरसारखे, तिकडे मला वाटतं जास्त मोठ्या प्रमाणावरती बांबू लागवड होते. साधारणपणे महाराष्ट्रामध्ये मला वाटतं दहा लाख हेक्टर क्षेत्र आहे बांबूच्या उत्पादनाखाली. आता मला एक सांगा सर की पारंपरिक वापर आणि आधुनिक उद्योग म्हणजे मॉडर्न इंडस्ट्री आणि आपले जे काही कन्व्हेन्शनल जे युसेजेस आहेत, या दोन्ही बाबतीमध्ये बांबूच्या उपयोगात आता कालपरत्वे काळानुसार कसा बदल झालेला आहे?
आता बांबूच्या उद्योगाच्या दृष्टीने बघितलं तर काही उद्योग पूर्वीपासून अस्तित्वात होती. जसं आपण चंद्रपूर चं नाव घेतलं, आता चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये बल्लारपूर इंडस्ट्रीज पूर्वीपासून होतं आणि बांबूच्या प्रक्रिया त्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून पेपर मेकिंग मध्ये पूर्वीपासून हा उद्योग होता.
हं. हं, हं. हं.
आता याच्या सोबतच आता नवीन नवीन उद्योग बांबू रॉ मटेरियल कन्वर्ट करण्यामध्ये ते समोर येत आणि हा आणि त्याच्या संदर्भातला काही संशोधनचे पण काम सुरू आहेत आणि त्याच्या पूर्ण टेक्नॉलॉजी याला एक कॉन्क्रीट एक फायनलायझेशन म्हणा, एक प्रोटोकॉल म्हणा, त्याच्या संदर्भात सुद्धा काम सुरू आहे.
हं. हं, हं. बरोबर. बरोबर. मला वाटतं इंजिनियर्ड बांबू, नंतर कंपोजिट बांबू वगैरे नाही का, फायबर बांबू वगैरे अशा प्रकारचे नवीन नवीन प्रकार आता बांबूमध्ये येऊ घातलेले आहेत. आता ह्या बांबूच्या वाढीला लागणारा कालावधी आपण पाहिला.